23 वर्षीय ट्युशन टीचर ही तिच्या 13 वर्षाच्या विद्यार्थ्यासोबत पळून गेली होती. पोलिसांनी 4 दिवसांनी ट्युशन टीचरला अटक केली आहे. ही घटना गुजरातमधील सुरत शहरात घडली आहे. मिळालेल्या माहितीवरून 23 वर्षीय ट्युशन टीचरचे 13 वर्षीय विद्यार्थीसोबत गेल्या 2 वर्षांपासून प्रेमसंबंध होते. तसेच तिचे त्या मुलासोबत सुमारे एक वर्षापासून शारीरिक संबंध होते, जेव्हा तो पाचवीच्या इयत्तेत शिकत होता. आणि अलीकडेच जेव्हा तिला तिच्या गरोदरपणाबद्दल कळले, तेव्हा ती त्या विद्यार्थीसोबत पळून गेली. तिची योजना त्या विद्यार्थ्यासोबत दुसऱ्या शहरात लपण्याची होती. ट्युशन टीचरने असे म्हटले आहे की जेव्हा विद्यार्थी पाचवीत शिकत होता, तेव्हा ती त्याच्या घरी जाऊन त्याला शिकवणी शिकवत असे. त्यानंतर तिने विद्यार्थ्यांना शिकवणीसाठी घरी बोलावण्यास सुरुवात केली. याच दरम्यान ट्युशन टीचरने एका पाचवीच्या विद्यार्थ्याला आपल्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवले आणि त्याच्यासोबत शारीरिक संबंध ठेवले. ट्युशन टीचर ही 5 महिन्याची गरोदर असून तिच्या गर्भातील मुलाचे वडील हा 23 वर्षीय विद्यार्थी आहे, असेही तिने सांगितले आहे. तसेच पोलीस चौकशीदरम्यान विद्यार्थ्याने शिक्षिकेसोबत अनेक वेळा शारीरिक संबंध ठेवल्याची कबुली केली आहे. विद्यार्थ्याच्या वैद्यकीय अहवालात असे दिसून येत आहे की तो वडील होण्यास सक्षम आहे. तसेच पोलीस न जन्मलेल्या बाळाची आणि विद्यार्थ्याची DNA चाचणी करण्याची तयारी करत आहे, ज्यातून होणाऱ्या बाळाचे वडील 13 वर्षीय विद्यार्थी आहे की नाही हे लवकरच स्पष्ट होणार आहे.